तर इथं रानात आलेलो आहे बरं का. सकाळी सांगितल्याप्रमाणे गावाला आलोय. आईच्या इथं पार्टी आहे आज आम्हाला आखाडाची. आणि आईने डायरेक्ट रानात बोलवले. आम्हाला वाटलं हा ऊस खुरपायलाच बोलवले काय काय माहिती, पण ऊसाला पाणी दिलेले. मग येऊन बघतोय तर इथं आईचं रान जत्राची सगळी तयारी केलेली आहे आईनी. का गाई आज आईची मस्त पार्टी इथं. आणि काय आणलेले, स्प्राईट आणलंय, परत मिरिंडा आणलेले पप्पांनी. एवढा मस्त पाहुणचार आहे जावयाचा आज. ग्लास उडा त्याचा.
एक स्टीलच्या ग्लासमध्ये टाक ना.
आमची आई म्हणली याच्यात टाक.
स्टीलच्या का आहे ना, दे स्टीलच्या.
नाही पाहुण्याला याच्यात देते.
बसा मामा इथं बस.
पाहुण्याला कोणत्या तिच्यात नाही ना आणलाय फुल भरून घ्या ना.
इकडे का नाही बसले मग?
बसा ना त्यांची
ये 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 घे घे ग सोन मेघा
काढायची
इथं मामासाठी.
बरोबर.
या
जरा बोल घे तुम्हाला बस.
थोडंच दिलंय म्हणून. प्या, बसा खाली.
ते जरा चर्च.
मस्त आंब्याच्या खाली नियोजन केलंय का?
तिथं खाल्लं पहिले तू एक ठेवली का तिथं गटार घेतलं तिथं लय वाढ लागायला परत इकडं टाक का नाही घेतलं जाऊ
हे नाही कुठे चाकू तिचा?
हम्म.
ताट ना डब्यावर खाते.
मग होईन काय मटण चांगलं?
चांगलं होईल पण लय वारं सुटलंय. इकडून होऊन लाकडं घाल तेवढी इकडं ना या ना हो तेवढी बादली एवढं मोठं लाकूड का
काय बेत चाललाय काय कळा नाही तुमचा.
आखाडाचा बेत आहे जावयासाठी. हा
इथं मोठं आहे ना.
मोठा बेत आहे.
जावायला साडे आठ
मका किती दिवसांची झाली?
झाले असेल पंधरा दिवसाची आहे ना हो?
जार आखा भरलेला इकडे आणला का काय?
ते म्हणले स्वयंपाक बी आता याच्यात स्वयंपाक करायचं पाणी नका
हम्म.
चालेल नाही लाल का
नाही अजून.
इकडं का नाही फा फवारलं एवढं?
होत त्याच्यात हे आहे ना
काय शापू
शेपू आहे. आता रविवारी काढायची आहे तिला.
ते घ्यायचं काढून प पटकन ते मग गवत वाढलं एवढं.
दोन टाक गावरान कोंबड्याचं म्हणलं चांगलं होईल कालवण नाही का.
हम्म.
मटण चांगलं पडलंय कोंब.
कोंबड्याचं गावरान कोंबडा. पाणी कशात घेऊ आई?
चरी आणली ना? हे हे त्यात ठेव, कोथंबीर ठेव, उडून जाईन खाली दाब जरा.
चावी असेल याच्यात. आईने काल फाटेवरून घेतली.
तुमच्यासाठी घेतल्या दोन गड्या
केवढ्याला ग?
दारला एक
हे
मी पंधराच्या दोन आणल्या, पण एवढी तिची गावरान वाटत आहे.
गावरान काय असं काय
ते पॉलिथिन का नाही ठेवली वर त्याची.
कोणती?
हे तेल तू हे केलेलं आहे का फोडलेलं आहे?
तेल फोडलेलं आहे ना.
तेलाचा पुडा होईल पालथा बरं का नीट
जाळ एका बाजूनीच लागतोय ते हवेमुळे.
ते वाऱ्यामुळं.
मटण बरंच पडलंय बरं का. हे मोठा कोंबडा होता वाटतं.
हम्म.
एक बाबू आला बघा शाळेतून.
आला आमचा अर्णव दादा आला शाळेत. आला का? बाबा न्यायला आले होते का तिथं?
नाही बाबा इथं आलते, इथं उसापाशी आलं.
होय.
काकड्या आणायच्या ना मग आपल्याला.
तर का ही मका लावलेली आहे आणि तिकडे आहे ना सोयाबीन आहे. आणि मस्त चुलीवरचा बेत केलेला आहे आज आईच्या इथं.
आईने सगळं इथं सामान वगैरे घेऊन आली. आम्ही आलो होतो घरी, म्हणले रानात या. मी इथं मसाला काढून ठेवलाय. लसूण आहे, खोबरं, मिरच्या, खसखस आहे, तीळ आहे, परत चणे आहेत, धने, लवंग आहे, दालचिनी आहे, तेजपत्ता आहे. हे कांदे घेतल्यात चुलीत भाजून घेतल्यात. इथं बाजरी घेतलेली आहे आणि कोथिंबीर आहे. तर आता आहे ना याला भाजायचे. तर आहे ना इथं आता चिकन टाकलेलं आहे शिजायला. गावरान कोंबड्याचं चिकन केलेलं आहे आईने आज मटण. कपडा भिजून घेतलाय बघा. बरंच पाणी कमी झालं तर पाणी टाकायला पाहिजे. एकदा पक शिजलंय का पाणी टाकायला लागेल ना काय आता, लईच पाणी कमी झालं ना. शिजलं का? शिजत आलंय आता बरं का. घरचाच कोंबडा होता. आई म्हणली पाहुण्याला चांगलं गावरान कोंबड्याचं मटण करू आज. कधीपासून नियोजन केलं काय तू?
कालपासून चाललं होतं बाई.
होय पप्पा, तुला पप्पांनी मना नाही केलं काय?
नाही नाही, ते म्हणले बोला बोलवायचे तर मी देतो आणू आणू सामान थोडं.
होय.
हा,
<laughs> घरी पण हाय चूल, पण रानातल्यासारखी मजा नाही आहे ना.
रानातलं कालवण भारी लागत आहे, खायला चांगलं लागत.
हम्म
घरी किती कसं कर गॅसवर, ते गॅसला चवच नाही.
हम्म चूल होती आपली पहिली, ती चूल पण आता हे झाली, करतच नाही त्याच्यामुळे आहे ना.
हा, आपला तवा कधी येतो काय माहिती गरम.
येतील ना आता, निघाले असतील. तवाच राहिला आईकडून विसरून आहे ना गाई.
हा ना, आता एक तवा ते असं रानातच ठेवते.
रानातच गरम गरम भाकरी करणार का?
हा, रोज ताजी ताजी भाकर चांगली लागते. आम्ही उशिरा जेवतो, भरणं झाले हो.
हम्म
मग आपल्या इथंच करायची उलशी भाजी, तांदूळच्या भाजी भेटते. तांदूळच्याची भाजी केली का उलसक.
तुझ्यामुळं तरी आम्हाला रानातला बेत भेटला आज मस्त. हम्म
आणि मग होतो का पाणी?
झालं असलं गरम तर
झाले.
सावकाश हात बाजून घेऊ.
दोन्ही कोण पकड नाही तर. हम्म. बस होईन बस होईन. तर आल्या आल्या जावा चूल पेटवायची. चूल पेटवल्यानंतर लय हवा सुटली आहे ना ग. आता जरा हवा कमी झाली आणि हवा न लागायसाठी बघा हे जो इथं पत्रा असाच पडलेला होता मोटरीला लावलेला, तो पत्रा आणला आईने जाऊन मग पटकन आणि लावला इथं.
जाई
होय, कुठं पाणी चालू केलेलं आहे?
ते काय तिथं भेंडाव
उसाव.
उसाव भरल्या उसाव पाणी.
होय, कावळ्यांचं काय चाललंय? कावळ्यांना पण लय घाई झाली.
त्यांना वाटत असं यांचा स्वयंपाक का व्हायचा.
होय, किती कावळं बसलेत ह्या झाडावर, बरेच कावळं बसलेत. किती कावळे आहेत आई? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा कावळे.
ते जेवायसाठी आलेली.
<laughs> आणि बघा हा ऊस आहे, औषध मारले सगळं गवत गेले जळून आता त्यातलं. तिकडचा ऊस तो मोठा आहे.
सूर्यवस्त्र भाकर
मग आता चुलीवरचं कालवण आणि चुलीवरचीच भाकर खायची.
आणि इथं वाजायचं.
चांगली आराव भाजायची. कपडा का नाही घेतला? चुलीवरचं काय काम सोपं नाही, थोडंफार स्ट्रगल पण आहे त्याच्यासाठी. शिवाय रानात का काय.
काय ताट नाही आणलं नाही त्या.
आणि बघा सगळं सामान सगळं कालपासून आईची तयारी चाललेली आहे. सगळं सामान वगैरे बसायला गोण्या घेऊन आलेली आहे, ग्लास आणल्या, ताटं आणले. मी तर ताटं नकोच म्हणली होती, ताटल्याच म्हणले होते, आहे की नाही? आले सगळे घेऊन. मस्त आंब्याचं झाड आहे, आंब्याच्या झाडाखाली बघा नियोजन केलेलं आहे असं. सावली होती दिवसभर सावली होती, आता सावली जरा पुढं पुढं गेली, इथं ऊन यायला लागले, नाही तर दिवसभर सावली होती. आले का तव्यावाले माणसं? हम्म.
बघ आता ते कावळं बघ.
आला का कपडे चेंज करून आला ना? आई उतरव आता आणि ठेवता बा, म्हणजे वाटण वाटायला मला वाटण भाजलं ना.
मी बाजू का?
नाही पाहिजे ना.
मग आता शिजला असेल नाही का? झाला नाही एखाद तास वर झालं.
आता उतरून ठेवली बघा खाली. मसाला भाजायचा आहे आता. नाही ठेवायचं.
पाणी सकाळी चांगलं बघ.
ते काय भाजी दा? हा काय ते?
हा बाजरी टाकली, आता मसाला भाजून घेतोय.
हम्म.
हा
हा.
बाजरीच्या चांगल्या लाया झाल्या पाहिजे. बाबा का नाही आले?
काय ना
पप्पा का नाही आले हो?
मी केलं होतं, लॉक केलं होतं.
हा
लॉक केलं होतं मी.
होय.
बघ बस.
तेल ओतलंय का?
टाक खोबरं.
खोबरं लय मोठे आहे केले.
अरे पाट्यावर टेचता येईल ना, बारकं केलं असतं तर पाट्यावर टेचता नसतं आलं, त्याच्यामुळे मोठाला ठेवलं.
हम्म.
मिक्सर मध्ये करायचं म्हणलं बारीक करायचं असतं.
हम्म.
आज स्पेशल गावरान आहे, गावरान, जसं गावाकडच्या सारखं सेम है ना.
हम्म. हम्म.
कुठं पान पडलं काय ना मग?
गेलं उडून ते कुठं, तेजपत्त्याचं पाणी एक उडून गेलं.
काय किती पानं मग?
दोनच होते बाबा, मस्त होती, पण मी आणलं जेवढं लागायचं तेवढं.
कुठं कुठं उडालं? कुठं होतं ते?
काय टाकू? धन टाकू.
हा सणन दोन अगं गेलं, दुसरं गेलं.
तेव्हा तेव्हा चालेल.
हॅलो आजी, हॅलो.
टाकू खसखस.
दे इकडं ताट.
मला वाटतं खसखस कांदे टाकाव का काही, ते सगळी तव्यावर चिटकली.
हा हा तू बाय काय एवढा भाव
नाही नाही, मग त्यांना गरम लागलं तर त्याच्यावर.
अजून काय राहील?
आता काय नाही झालं. लसूण टाकू
यावर सगळ्यांना टाका एकत्र.
लास्ट आहे आता, शिकून निघायचं काम झालं. मग परत तडका देता घेऊ मसाला वाटून येणार का आई? इथंच वाटू ना.
हा सपाट तिकडं तोंड कर त्या पाट्यात. बाबू तू कुठ
वाटण वाटीत ना.
हा, वाट वाटी.
झालेलं देऊ का पाणी
हा बस,
एवढस
मला दिसत टाक.
ये मटन है. भाज चांगलं भाजलं.
याच्यात पिवळं पाणी काढून ठेवलेले. बस बस,
लगेच उकळी आली. एवढं काय बस.
धर परत. ते सावकाश चमच्याने घे, नाही पडन खाली.
काय काय ते पाणी डायरेक्ट टाकून द्यावा आता. कसा आहे मटणाचा काळा रस्सा, एकदम गावरान चुलीवर बनवलाय. गावरान कोंबडा होता, गावरान पद्धतीनेच बनवलेला आहे सेम. पातेलं जरा असं वाकडं आहे का, सरळ केल्यावर अजून थोडं पाणी बसल. होय काय
काय करते पाण्याला? आता थोडस पाणी घे घालास भरून बाबू.
झाले आता कालवण टाकून. कालवणाला जरा एकदा उकळी आली का मग झाकण ठेवायचं त्याच्यावर. आजी आईचं चाललेलं आहे इकडं ताट घासायचं काम.
गीता झाली सुरुवात.
कालवणाला मस्त आता उकळी आलेली आहे बघा. आणि आता झाकण ठेवायचे, पण एवढं फास्ट याच्यावर नाही म्हणून तिकडं आईने ना वीस बाहेर काढलेला आहे, त्याच्यावर ठेवायचे आता. किती उकळी येते. आणि ठेवाय आता झाकण त्याच्यावर. तवा धुवून घेतलाय आईने मस्त. तर आई झाकण
दगडाची
दगड लावल्यात खालून, नाही तर कार्यक्रम होईल त्याच्यामुळं. तरी तर तवा ठेवलेला आहे आईने आता.
उरकलं का?
झालं आता गरम गरम चुलीवरती भाकर करायची आणि मग तुम्ही लगेच जेवायला बसायचं. भाकर खाता करायची
काय बाजरीची ज्वारीची?
नाही, बाजरीची भाकर. हा, ह्याच्याबरोबर मटणाबरोबर बाजरीची
हम्म, बरं आहे.
पंच काय चाललंय सोयाबीनच्या तिकडे? काय काय करते सोयाबीन मध्ये? काय गवत काढीत वाटते. तर आई ना इथं बसणार, भाजणार ती भाकरी. इथं मी भाकरी करून देणार. परात तेव्हा का मस्त परात ठेवण्यासाठी मस्त जागा केली, एकदम परफेक्ट बसते. पीठ आणलेलं आहे बाजरीच्या भाकरीचं. हा, मी अशी भाकर करून दिलेली आहे. आई आता तव्यावर टाकते. हम्म दुसरी भाकर केली बघा मी इथं, आणि ती भाकर आता भाजत आलेली आहे.
जमन का? अशी भाकर भाजायची आता. अगं अगं ताटलीवर घसरणार आहे.
हा, तेच म्हणून मी पाठीमागं पंचवीस हजार पाठवले त्याच्या अकाउंटवर.
भाकर टाकता येईन का तुला आता?
त्या अकाउंटमध्ये त्यालाही भेटले नाही, म्हटलं दवा पाहिजे.
बघा कशी मस्त खरपूस भाकर भाजली. थांब बरं का, हलू नको.
तू बस नाही तिथे, बस ना भाकर.
होय.
हे लागन ला कुठं. बाबू वर चढला होता. असं लोंबकळत जावा रोज.
बसलेत लोक जेवायला, ही पंगत बसले.
या जेवायला या. पप्पांचं फोन मध्ये चालू.
हम्म, मग त्यांना कालवण दिलं मी का.
तूच ये आता.
तो तिथं नळी पैसे बसायला लागत होत.
ब उतारा हम्म.
नाही अगं.
वाढ त्यांना.
अर्धी देऊ.
रुटीनवाली आहे आता ती, इकडं मागं पुढं जास्त होत नाही ना, नाही तर मग ते एक्सरसाइज करायला लागते.
हा हाताने हाताने निघाल.
याला काय मटण आवडत नाही, ह्यो मटकी खातोय.
जा जा मग, जा मग सावकाश. हा
कुठं चालणार ताट घेऊन? अयो आलाय उशिरा. बरं किती वाजता सुट्टी होती तुझी
बाजूला काय जागा तीनला सुट्टी होती त्याची.
आज? नाही का तू कुठं गाण्याचा कार्यक्रम? बरे आता कुठं आहे ऑर्डर? जाऊ का मग आम्ही? चला बाय बाय. अयो तो स्कार्फ आहे बरं का इथं, घेऊन जा नाही तर राहीन परत. नको, पोटभर जेवा. जेवण वगैरे करून आता आम्ही निघालोय लिमगावला जायला. का हो?
आता ते लांब तीनचं दाखवते.
आणि ती मंडळी बसली खाली जेवायला बसल्यात ती. आमचं जेवण झाले, आम्ही निघालोय आता. आणि सूर्य गेलाय आता मावळायला. आता हे उरकतील आणि जातील घरी. <laughs> ही सरी राहिली काय? होय हो बाप्पा, ही सरी राहिली. इकडं मस्त टमाटर लागलेले आहेत. आईचे त्यांचे नाही बरं का हे टमाटर, दुसऱ्यांचे आहेत.
मिरच्यांना खूप मिरच्या आहेत, पण आता तोडाय टाइम नाही. बघा किती मिरच्या आहेत, लय मिरच्या आहेत. कशाला मिरच्यांना याला होय? अरे मग मिरच्या जातील काय आता?
मिरच्या आहेत पण काय काय.
मिरच्यांना चांगल्या मिरच्या आहेत.